तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता भारत सरकारने एक आधार कार्डवर नवीन आदेश काढलेला आहे आणि आता तुमचा आधार कार्ड अपडेट असल्याशिवाय तुम्हाला कोणत्याच योजनेचा या ठिकाणी समोर लाभ घेता येणार नाही. तर तुम्हाला आता करायचं काय आहे, तर तुम्हाला आता आधार कार्डच्या मागच्या बाजूला केअर ऑफ म्हणजे त्या ठिकाणी तुमचं वडिलाचं नाव किंवा तुमच्या पतीचं नाव पत्त्याच्या वरच्या बाजूला तुम्हाला टाकायचं आहे. आणि ही जी प्रोसेस आहे ही ऑनलाईनसुद्धा तुम्हाला घरी बसून मोबाईलवर करता येते. बघा आता यामध्ये पतीचे किंवा वडिलाचे नाव तुम्हाला टाकायचं आहे. जर वडील जिवंत नसतील, एक्सपायर झाले असतील तर तुम्ही तुमच्या आईचे सुद्धा या ठिकाणी नाव टाकू शकता. पण आता हे आधार कार्ड मागच्या बाजूला अपडेट करणे सरकारने कंपल्सरी केलेलं आहे आणि हे कुटुंबातील प्रत्येकच व्यक्तीला करायचं आहे. तर हे सर्व तुम्ही कशा प्रकारे करू शकता यासाठी फक्त दोन डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या नावाचे जे प्रूफ आहे ते लागणार आहे, त्यानंतर तुमचं पत्त्याचे प्रूफ लागणार आहे आणि ज्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे आधार कार्डच्या मागच्या बाजूला ते नाव त्या प्रूफमध्ये असलं पाहिजे. आणि ही सर्व प्रोसेस मी तुम्हाला मोबाईलवर घर बसले कसं करायचं आणि लगेचच तुम्ही आपलं आधार कार्ड मागच्या बाजूनं जे आहे ते अपडेट करू शकणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर तुम्हाला सर्वात आधी गुगलमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे आधार सीडिंग. तुम्ही माय आधारसुद्धा सर्च करू शकता, पण माय आधार सर्च केल्यानंतर वेबसाईट लोड घेते, त्यामुळे तुम्ही आधार सीडिंग सर्च करा. आधार सीडिंग सर्च केल्यानंतर फर्स्ट नंबरची तुमच्यासमोर वेबसाईट ओपन होईल, त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा लॉग इनचं ऑप्शन दिसत आहे. या लॉग इनच्या ऑप्शनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. लॉग इनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इंटरफेस ओपन होईल आणि तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड फिल करून तुम्हाला लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. तर बघा आधारच्या वेबसाईटवर खूप जास्त लोड असल्यामुळे अशा प्रकारचं तुम्हाला इंटरफेस आणि वरच्या बाजूला एरर दिसून येऊ शकतो, पण तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे. लॉग इन तुमचं आरामात होऊन जाईल.
तुमचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड आणि मोबाईल नंबरवर येणारा OTP टाका.
तर लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तर या ठिकाणी तुम्ही आता पाहू शकता आधार कार्ड जे आहे ते लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झालं आहे मग कसं ओळखायचं, तर बाजूला तुम्हाला आधार कार्ड लॉग इन केलेल्या व्यक्तीचा या ठिकाणी फोटो दिसून येत आहे. हा फोटो दिसला तर समजायचं की आधार कार्ड लॉग इन झालं. त्या फोटोवर टच केल्यानंतर तुमचा आधार कार्ड त्या ठिकाणी ओपन होईल. आधार कार्डवर टच केल्यानंतर तुम्हाला आधार कार्डच्या मागची साईड या ठिकाणी दिसून येईल. तर या आधार कार्डमध्ये आता आपल्याला या व्यक्तीच्या पतीचं नाव ॲड करायचे आहे आधार कार्डच्या मागच्या बाजूला. तर पुढची प्रोसेस कशी करायची चला सांगतो. तर या ठिकाणी तुम्हाला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार अपडेटचं ऑप्शन दिसून येईल, त्यावर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी बघा दोन ऑप्शन दिलेले आहे, पण तुम्हाला या ठिकाणी पतीचं नाव तुमच्या आधार कार्डच्या मागच्या बाजूला किंवा वडिलाचं नाव टाकण्यासाठी तुम्हाला वरच्या बाजूला जे फर्स्ट नंबरचं ऑप्शन आहे अपडेट aadhar online, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण माहिती वाचायची आहे किंवा तुम्ही टाळू शकता. या ठिकाणी तुम्हाला प्रोसीड टू अपडेटवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी नाव, जन्मतारीख आणि लिंग तुम्ही चेंज करू शकत नाही, तुम्ही फक्त ॲड्रेस या ठिकाणी चेंज करू शकता. तर या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला प्रोसीड टू अपडेट आधारवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता हे पेज ओपन झालेलं आहे आणि तुमच्या आधार कार्डवर असलेला करंट ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये दिसत आहे, हिंदीमध्ये पण तुम्हाला दिसून येईल. तर खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी केअर ऑफचं नाव टाकायचं आहे, तुमच्या पतीचं, तुमच्या वडिलाचं नाव किंवा जर वडील नसेल तर तुमच्या आईचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर या ठिकाणी इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे, त्यानंतर मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये ऑलरेडी येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा पत्ता या ठिकाणी फिल करायचा आहे, तो सुद्धा दुसऱ्या लँग्वेजमध्ये येईल. त्यानंतर तुम्हाला स्ट्रीट, रोड या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जर कोणता एरिया आहे, म्हणजे कोणत्या रोडला नाव दिलेलं आहे, जसं छत्रपती शिवाजी महाराज मार्ग आहे तर तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आणि जर कोणताच रोड नसेल, तुम्ही खेडेगावात किंवा ग्रामीण भागात राहत असेल, तुम्हाला गावाचं नाव या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. त्यानंतर एरिया आणि लोकॅलिटी सेक्टर दिसून येईल, तर तुम्हाला या ठिकाणी काही पण तुम्हाला टाकायचं आहे, मेन रोड किंवा तुमच्या एरियाला जो नाव असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असं काही जर नाव असेल किंवा कोणतंही नाव तुम्हाला या ठिकाणी टाकून द्यायचं आहे, तर ते दुसऱ्या लँग्वेजमध्ये येऊन जाईल. त्यानंतर लँडमार्क तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. तुमच्या घराजवळ काही मंदिर असेल किंवा कोणतं पण बँक असेल किंवा कोणतंही गव्हर्नमेंट ऑफिस असेल किंवा काही पण असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, ते सुद्धा दुसऱ्या लँग्वेजमध्ये येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाकल्यानंतर या ठिकाणी ऑलरेडी स्टेट सिलेक्ट होऊन जाईल, स्टेटचं नावसुद्धा लँग्वेजमध्ये येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जिल्हा ऑटोमॅटिक येऊन जाईल किंवा तुम्हाला टाकावा लागेल. नंतर तुम्हाला या ठिकाणाहून तुमचं जे आहे ते जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर गावाची यादी येईल, ती गावाची यादीमधून तुम्हाला तुमचं गावाचं नाव या ठिकाणाहून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते नावसुद्धा लँग्वेजमध्ये या ठिकाणी येऊन जाईल. तर पोस्ट ऑफिस या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि ते सुद्धा येऊन जाईल. पूर्ण डिटेल भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली ऑप्शन आहे, तुम्हाला डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. Select valid supporting document. तर जे नाव तुम्ही वरच्या बाजूला टाकलेलं आहे त्यांचं डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी आता सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी आपण लिस्टवर क्लिक करूया आणि लिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता भरपूर असे डॉक्युमेंटची लिस्ट शेवटपर्यंत दिलेली आहे. तर तुम्हाला आता या ठिकाणी डॉक्युमेंट कोणाचं अपलोड करायचं आहे हे कन्फ्युजन असेल तर तुम्हाला तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं या ठिकाणी डॉक्युमेंट कोणतंही एक अपलोड करायचं आहे. यामध्ये बँकेचं स्टेटमेंट असू शकते किंवा इलेक्ट्रिक बिल असू शकते, गॅस कनेक्शन बिल हे नॉर्मली डॉक्युमेंट सर्वांकडे असतातच आणि लग्न झालं असेल तर मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या पतीचं वोटर ID card या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता, पतीचं किंवा वडिलांचं. तर बघा या ठिकाणी जे डॉक्युमेंट दिलेले आहे, आता 18 वर्षाच्या आतील जर मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांच्याकडे हे डॉक्युमेंट नसणार आहे, त्यामुळे वडिलाचं किंवा पतीचं डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. पत्नी असेल तर पतीचं करा आणि मुलगा मुलगी असेल 18 वर्षाच्या आधी वय कमी असेल तर वडिलाचं डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी कोणतंही एक डॉक्युमेंट सिलेक्ट करू शकता. तर आता आपण या ठिकाणी जे आहे ते मॅरेज सर्टिफिकेट सिलेक्ट करून घेतलेलं आहे आणि खाली गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते या ठिकाणी तुम्हाला आता डॉक्युमेंट या ठिकाणी तुमचा अपलोड करायचा आहे. तर मी या ठिकाणी मॅरेज सर्टिफिकेट सिलेक्ट केला आहे, तर मॅरेज सर्टिफिकेटचा फोटो मला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर आपण कंटिन्यू अँड अपलोडवर क्लिक करूया. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कॅमेरा ओपन करून सुद्धा तुमचा डॉक्युमेंटचा फोटो काढून अपलोड करू शकता. जर तुम्ही ऑलरेडी डॉक्युमेंटचा फोटो काढून ठेवलेला असेल तर तुम्ही मीडिया पिकरवर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर तुमचा डॉक्युमेंट तुम्हाला गॅलरीमधून तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट बटनवर जाऊन तो डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर या ठिकाणी आपला डॉक्युमेंट अपलोड झालेला आहे आणि बाजूला तुम्ही क्लिक करून तो डॉक्युमेंट प्रॉपरली म्हणजे तोच डॉक्युमेंट सिलेक्ट झाला की नाही तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर आपण क्लोज करूया आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली दिलेल्या नेक्स्ट बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर जे तुम्ही डिटेल भरलेली आहे ती पूर्ण डिटेल तुमच्यासमोर ओपन होईल आणि जो सपोर्टेड डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी अपलोड केलेला आहे तो सुद्धा तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी कन्फर्म बटनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि क्लोजवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे. तर तुम्हाला आता 50 रुपयाचं पेमेंट या ठिकाणी करावं लागणार आहे. आता तुम्ही तुमच्या फोनपे, गुगल पे किंवा नेट बँकिंगवरून किंवा <coughs> ATM card, debit कार्डवरून सुद्धा तुमचं पेमेंट करू शकता. तर तुम्हाला या गोल बटनवर या ठिकाणी सर्वात आधी क्लिक करायचं आहे. I near by confirm यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणाहून तुमची जे पेमेंट मेथड आहे ते या ठिकाणी सिलेक्ट केलेली आहे. या ठिकाणी रेझर पे आणि पेयूबीज हे दोन ऑप्शन दिलेलं आहे. तर यामध्ये सर्वात आधी आपण बघूया की कोणतं ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतं आणि तुम्हाला मेक पेमेंटवर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर समोरचं पेमेंटचं जे पेज आहे ते या ठिकाणी ओपन झालेलं दिसून येईल. तर बघा या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे गुगल पे, फोनपे, पेटीएम, त्याचप्रमाणे net banking, debit card, credit कार्डवर तुम्हाला क्लिक करून तुमचं पेमेंट करता येते. तर मी आता या ठिकाणी फोनपे जे आहे ते सिलेक्ट करून घेत आहे.
फोनपे जर तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल असेल तर ऑलरेडी जे आहे ते फोनपे त्या ठिकाणावरून कॅच होईल आणि पेमेंट करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी डिटेल येईल. त्यानंतर UPI पिनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मागितला जाईल. तर आता या ठिकाणी लोड होत आहे, तर आपण वेट करूया. तर या ठिकाणी बघा डायरेक्ट फोनपे जे आहे ते माझं ओपन झालेलं आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचं अकाउंट लॉग इन असल्यामुळे 50 रुपयाची त्या ठिकाणी रिक्वेस्टसुद्धा आलेली आहे. तर पे 50 रुपये यावर आपण आता क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा 6 डिजिटचा जो UPI pin आहे तो तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. जो तुम्ही पेमेंट करताना, तर या ठिकाणी तुम्ही जो पेमेंट यूज करताना पिन टाकता तो पिन तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तो पिन टाकल्यानंतर थोडं लोडिंग होईल. कनेक्टिंग झाल्यानंतर तुमचं जे पेमेंट आहे ते अशा प्रकारे सक्सेसफुल होताना तुम्हाला दिसून येईल. UIDAIमध्ये 50 रुपये कटले. त्यानंतर आता बघा पेमेंट जे आहे ते तुमचं सक्सेसफुल या ठिकाणी झालेलं आहे आणि ट्रान्झॅक्शन स्टेटस तुम्हाला सक्सेस दिसत आहे. या ठिकाणी पेमेंट डेट अँड टाईम तुम्हाला या ठिकाणी दाखवला जात आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा मेसेज आलेला आहे अमाऊंट 50 रुपये. तर आता तुम्हाला या ठिकाणी तुमची रिसिप्ट जी आहे, एक्नॉलेजमेंट रिसिप्ट तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची आहे. तर तुम्हाला आता या बटनवर खाली क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमची जी रिसिप्ट आहे ते आता तुमच्यासमोर आलेली आहे आणि ही रिसिप्ट टाकून तुम्ही तुमचं जे स्टेटस आहे ते चेक करू शकता किंवा ऑनलाईन आधार नंबर आणि पासवर्ड टाकूनसुद्धा तुम्ही तुमचं जे आधार कार्ड अपडेट झालं की नाही ते तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. म्हणजे तुम्हाला माहीत होईल की आता आपलं नाव चेंज झालेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपल्या आधार कार्डच्या मागच्या बाजूला वडिलांचे किंवा पतीचे नाव लावू शकतो, म्हणजे अपलोड करू शकतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.